सुमन आपल्या सासूबाईंना त्यांच्या रूममध्ये हे सांगण्यासाठी जात होती की नाश्ता तयार झाला आहे, नाश्ता करण्यासाठी या. पण सासूबाईंच्या रूमजवळ जाताच तिचे पाय जागीच थांबले. तिच्या सासूबाई आपल्या मुलाला समजावत होत्या की हे बघ बाळा, सुनबाईच्या आईने त्यांचे घर विकून जे आपल्याला पैसे दिले होते त्या पैशातून आपला बंगला तयार झाला आहे. आता त्यांना इथे ठेवण्याची काहीच गरज नाही. हे आपलं घर आहे, कोणतं वृद्धाश्रम नाही. त्या आता आपल्यासाठी ओझे आहेत, त्यामुळे आता त्यांना वृद्धाश्रमात जायला सांग. चुकून सुमनने सासूबाईंचे हे सर्व बोलणे ऐकले होते तेव्हा तिला खूप दुःख झाले. तिच्या डोळ्यात अश्रू आले. ती विचार करू लागली, आपल्या आईने तर हाच विचार करून स्वतःचं घर विकून पैसे दिले होते की शेवटच्या क्षणापर्यंत तिला इथेच राहायचं आहे, पण सासूबाई तर आता माझ्या आईला ओझे बोलत आहेत. असा विचार करत सुमन रडतच आपल्या रूममध्ये गेली. सुमनने नाश्ता डायनिंग टेबलवर ठेवला होता. थोड्याच वेळात अरुण रूममध्ये आला. तेव्हा सुमनला रडताना पाहून तो हैराण झाला आणि म्हणाला, अगं सुमन, तू का रडत आहेस? त्यावर सुमन रागातच म्हणाली, तुम्ही माय लेक मिळून काय बोलत होतात? मला सर्व गोष्टी समजल्या आहेत. माझी आई आता तुमच्यासाठी ओझं बनली आहे का? जेव्हा आई पैसे देत होती तेव्हा तुम्ही किती प्रशंसा करत होतात तिची. त्या सर्व गोष्टी खोट्या होत्या ना? तुम्ही सुद्धा इतरांसारखे स्वार्थी निघालात. असं बोलता बोलता पुन्हा एकदा सुमनचा कंठ दाटून आला होता. तेव्हा अरुण सुमन जवळ गेला आणि हळूच तिचा खांदा पकडून बोटाने तिची हनुवटी उचलून तो म्हणाला, पुरे झाले, इतक्या वर्षात तू मला इतकंच समजून घेतलंस? अगं तू ऐकलंस म्हणून काय झालं? आई काही म्हणेल आणि ती गोष्ट मी लगेच मान्य करेन का? हे बघ सुमन, मी तुझ्या आईवर तितकंच प्रेम करतो जेवढं प्रेम मी माझ्या आईवर करतो. मी त्या दोघींमध्ये कधीच भेदभाव करत नाही. मी आईला समजवण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु ती माझं बोलणं ऐकून घेण्यास तयारच नाही. ती म्हणत आहे, जर तुझ्याकडून होत नसेल तर मी स्वतः त्यांना सांगते. त्या एवढ्याही निर्लज्ज नसतील की मी बोलल्यानंतर सुद्धा त्या ह्याच घरात पडून राहतील. पण मी माझ्या आईला अद्दल घडवण्यासाठी एक उपाय शोधला आहे. एवढं बोलून अरुण अगदी हळू आवाजात आपला उपा उपाय सुमनच्या कानात सांगू लागला. ते ऐकल्याबरोबर सुमनच्या चेहऱ्यावर हास्य फुलले आणि तिने लगेचच आपल्या नवऱ्याला मिठी मारली. इकडे अरुंधती ताईंनी विचार केला होता की नाश्ता झाल्यानंतर लगेचच सुनबाईच्या आईला जाऊन सांगते की तुम्ही आता इथे इथून निघून जा. नाश्ता करण्यासाठी त्या डायनिंग टेबल जवळ आल्या आणि आपल्या सुनबाईला आवाज देत म्हणाल्या, अगं सुनबाई, जरा नाश्त्याची प्लेट तरी भरून दे. सुमन आपल्या डोळ्यातील अश्रू पुसून चेहरा ठीक करून बाहेर आली.
आणि आपल्या सासूबाईंना नाश्ता दिल्यानंतर दुसऱ्या एका प्लेटमध्ये नाश्ता घेऊन वरती आपल्या आईला तिच्या रूममध्ये तिला नाश्ता देण्यासाठी जाऊ लागली. आपली सून तिच्या आईला त्यांच्या रूममध्ये नाश्ता घेऊन जात आहे हे पाहिल्याबरोबर अरुंधती ताईंचा चेहरा रागाने लाल झाला. मग त्या रागातच म्हणाल्या, अजून घरातील लोकांनी नाश्ता केलेला नाही तरच तू तुझ्या आईसाठी प्लेट भरून नाश्ता घेऊन जात आहेस. सुमन अगदी नम्रपणे म्हणाली, आई, मी तुम्हाला नाश्ता करण्यासाठी मनाई केलेली नाही, तुम्ही नाश्ता करा ना, मी लगेचच येते. एवढं बोलून सुमन शिडी चढून वरच्या रूमवर गेली. तेव्हा अरुंधती ताई अरुणला म्हणाल्या, पाहतोयस का बाळा, स्वतःच्या आईसाठी सुनबाई माझा अपमान करत आहे. अरुण स्मित हास्य करतच आपल्या आईला म्हणाला, आई, यामध्ये तुझा अपमान होण्याची गोष्टच कुठे येते? ती आपल्या आईला नाश्ता देऊ शकत नाही. आई, तू शांतपणे नाश्ता कर ना. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्यानंतर अरुंधती ताई शांतपणे नाश्ता करू लागल्या. पण तेवढ्यातच त्यांच्या फोनची रिंग वाजली. त्यांनी फोन उचलला तर समोरून त्यांची आई रडतच म्हणाली, मुली, मी पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. माझ्या मुलाने मला धोका दिला आहे. अरुंधती ताई हैराण होत म्हणाल्या, आई, तू हे काय बोलत आहेस? अरुंधती ताईंची आई म्हणाली, तुझ्या भावाने गावाकडची जमीन विकून माझ्याकडून पैसे घेतले आणि शहरामध्ये खूप मोठं घर बांधलं आहे. त्यानंतर त्यांनी मला शहरात त्यांच्यासोबत राहण्यासाठी आणली होती. पण आता तुझा भाऊ आणि त्याची बायको प्रत्येक गोष्टीवरून मला टोमणे मारतात. तुझा भाऊ तर असा म्हणत आहे की आई, तू कधी आमचा पाठलाग सोडशील? आता आम्हाला आईची गरज काय आहे? आता हिला कोणत्या तरी वृद्धाश्रमात सोडून यायला हवे. एवढं बोलून अरुंधती ताईंची आई रडू लागली. अरुंधती ताईंनी जेव्हा आपल्या आईचे हे सर्व बोलणे ऐकले तेव्हा त्या स्तब्ध झाल्या. त्या म्हणाल्या, माझा भाऊ असे कसे बोलू शकतो? थांब आई, मी लगेचच घरी येते. एवढं बोलून रागातच अरुंधती ताई जागच्या उभ्या राहिल्या आणि अरुणला म्हणाल्या, चल मला तुझ्या मामाच्या घरी घेऊन चल. अरुण हैराण होत उभा राहिला आणि म्हणाला, आई, पण काय झालं आहे? त्यावर अरुंधती ताई म्हणाल्या, तू कोणताही प्रश्न न विचारता अगोदर निघ पाहू, माझी आई तिकडे खूप परेशान आहे. एवढं बोलून अरुंधती ताई त्यांच्या रूममध्ये गेल्या आणि त्यांची पर्स घेऊन बाहेर आल्या. तोपर्यंत त्यांची सून सुद्धा आपल्या आईला नाश्ता देऊन खाली आली होती. ती म्हणाली, आई, तुम्ही नाश्ता सोडून कुठे जात आहात? त्यावर सासूबाई म्हणाल्या, मला थोडे महत्वाचं काम आहे. एवढं बोलून त्यांनी अरुणला इशारा केला आणि त्या घराबाहेर पडल्या. तेव्हा अरुण सुद्धा कारची चावी घेऊन आईच्या मागा मागे मागे घराबाहेर पडला. पण सुमन मात्र शांतपणे डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करू लागली. तिची आई जास्त चालू शकत नव्हती, फिरू शकत नव्हती, त्यामुळे ती रूममध्येच असायची. आपल्या आईचे सर्व काम सुमन स्वतः करत असायची.
थोड्याच वेळात सुमन घरातील इतर कामांमध्ये व्यस्त झाली. तिला आपल्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास होता की तो सर्व गोष्टी सांभाळून घेईल. इकडे अरुंधतीताई अरुण सोबत जेव्हा आपल्या भावाच्या घरी पोहोचल्या तेव्हा अंगणात त्यांची आई दामिनीताई रडत बसल्या होत्या. आपल्या आईला रडताना पाहून अरुंधतीताईंनी लगेचच आपल्या भावाला आणि वहिनीला आवाज देऊन वाईट साईड बोलण्यास सुरुवात केली. तेवढ्यातच त्यांचा भाऊ बाहेर आला आणि म्हणाला, इथे येऊन तमाशा करण्याची काहीच गरज नाही. जर तुला आईची एवढीच काळजी असेल तर तू तिला स्वतः सोबत घेऊन जा. अरुंधतीताई रागातच म्हणाल्या, हो, मी तिला माझ्यासोबतच घेऊन जाईन आणि मी स्वतः तिची सेवा करेन. पण मला तुझ्या बुद्धीची कीव येते. तू या वयात आईला ओझे समजू लागला आहेस. असं बोलता बोलता अरुंधतीताईंचा आवाज जड झाला. तेव्हा अरुण म्हणाला, आई, तू सुद्धा सुमनच्या आईला ओझं बोलत होतीस, मग मामा आजीला ओझं म्हणाला तर काय चुकीचं आहे? म्हातारपणात माणसे ओझच बनतात. काही वर्षांनी जेव्हा तुझे हातपाय काम करायचे बंद करतील, तुला एकटीने चालता येणं शक्य होणार नाही, तेव्हा तू सुद्धा आमच्यासाठी एक ओझच बनून राहशील. आपल्या मुलाचे असे बोलणे ऐकल्यानंतर अरुंधतीताई शांत बसल्या. अरुण पुढे म्हणाला, अशा वयोवृद्ध माणसांसाठी तर वृद्धाश्रमच योग्य आहे. आई, तू आजीला सुद्धा वृद्धाश्रमात पाठवून दे आणि मी माझ्या सासूबाईंना सुद्धा वृद्धाश्रमात पाठवतो आणि त्यानंतर तू सुद्धा वृद्धाश्रमात जाण्याची तयारी कर. सर्व सोबत मिळून मिसळून तिथे आरामात राहा. आपल्या मुलाचे अरुणचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अरुंधतीताईंचा गळा सुकू लागला. त्या अगदी हळू आवाजात म्हणाल्या, अरे मी माझ्या आईविषयी असा कसा विचार करू शकते आणि तू सुद्धा तुझ्या आईसमोरच असे बोलत आहेस? अरुण स्मित हास्य करत म्हणाला, अगं मी तर असा माणूस आहे जो आपल्या सासूबाईंची अडचण समजून घेऊन त्यांना सुद्धा मान सन्मान देत होतो, त्यांची सुद्धा काळजी घेत होतो. परंतु ही शिकवण आई तूच मला दिली आहेस ना, त्यामुळे जे तू मला शिकवलेस तेच मी आता बोलत आहे. मग तू शिकवलेले मी म्हणालो तर तुला वाईट का वाटत आहे? तेव्हा अरुंधतीताई आता निशब्द झाल्या होत्या. त्यांच्या डोळ्यातून झरझर अश्रू वाहू लागले. तेव्हा दामिनीताई हैराण होत म्हणाल्या, बाळा, तू तुझ्या सुनबाईच्या आईविषयी असं बोलत होतीस? अगं तिने सर्व विकून जेवढे पैसे आले होते तेवढे सर्व पैसे तुम्हा लोकांना दिले. त्यावेळी ते पैसे घेताना तुम्ही मोकळेपणाने त्यांच्यासमोर हात पुढे केला होता आणि आता त्यांची काळजी घेण्याची वेळ आली तेव्हा तुम्ही त्यांना घरातून बाहेर काढण्याचा विचार करत आहात. आपल्या आईचे असे बोलणे ऐकल्यानंतर अरुंधतीताईंची मान लाजेने खाली झुकली होती. त्या हळू आवाजात म्हणाल्या, नाही आई, मी अशी चुकी करणार नाही. त्यांना कोणीही घरातून बाहेर काढणार नाही. तू सुद्धा माझ्यासोबत चल. तू माझ्या घरात आरामात राहा आणि अरुण, मी तुला जे काही म्हणाले होते त्याविषयी मी तुझी माफी मागते. आता कोणीही वृद्धाश्रमात जाणार नाही. एवढं बोलून अरुंधतीताई आपल्या आईचा हात पकडून तिथून बाहेर जाऊ लागल्या.
तेवढ्यात पाठीमागून अरुंधती ताईच्या भावाचा आवाज आला, अगं ताई, तू तुझ्या सुनबाईच्या आईला तुझ्यासोबत ठेवू शकतेस, तर मी माझ्या आईला सोबत का ठेवू शकत नाही? तुझ्या सुनबाईच्या आईकडे तर कोणता पर्यायच नाही, परंतु माझ्या आईकडे तिचा मुलगा आणि सून आहे ना. आपल्या भावाचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अरुंधती ताई हैराण होऊन मागे वळून पाहू लागल्या. तेव्हा अरुंधती ताईचा भाऊ म्हणाला, अगं ताई, हा सर्व अरुणने तयार केलेला प्लॅन होता. त्यानेच फोन करून मला या सर्व गोष्टी करण्यास सांगितल्या होत्या. का तर तुला तुझ्या चुकीची जाणीव व्हावी. आपल्या भावाचे असे बोलणे ऐकल्यानंतर अरुंधती ताई हैराण होऊन अरुणच्या चेहऱ्याकडे पाहू लागल्या. तेव्हा अरुण गालातच हसला आणि म्हणाला, आई, जर तुला स्वतःच्या आईसाठी एवढं दुःख होत आहे तर सुमनला तिच्या आईसाठी दुःख होत नसेल का? तिच्या आईला घराबाहेर काढण्याचा विचार करत असताना तू एकदा सुद्धा सुमनच्या मनाचा विचार केला नाहीस की तिला किती दुःख होईल. मी तुला समजवण्याचा खूप प्रयत्न करत होतो, परंतु तू माझे कोणतेच बोलणे ऐकून घेण्यास तयार नव्हतीस. शेवटी तुला सम-, समजून देण्यासाठी मला या सर्व गोष्टी कराव्या लागल्या. तेव्हा दामिनीताई आपल्या मुलीच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाल्या, हे बघ मुली, सर्वांनाच एक दिवस म्हातारे व्हायचे आहे, त्यावेळी सर्वांनाच आधाराची गरज पडते. जर तू कोणाची मदत करण्यासाठी योग्य आहेस तर तू स्वतःला नशीबवान समज. आपल्या आईच्या बोलण्यावर अरुंधती ताईंनी भरल्या डोळ्यांनी होकारार्थी मान हलवली. तेवढ्यात अरुंधती ताईंची वहिनी म्हणाली, आता तुम्ही सर्व लोक आतमध्ये चला, मी तुम्हा सर्वांसाठी गरमागरम पावभाजी बनवली आहे. अरुंधती ताई हलक्याच हसल्या आणि प्रसन्न मनाने आपल्या भावाच्या घरामध्ये नाश्ता करण्यासाठी गेल्या. पण घरात जाण्या अगोदर अरुंधती ताईंनी सर्वांसमोर स्वतःचे कान पकडले होते आणि सर्वांना शब्द दिला होता की यापुढे मी कधीच सुनबाईच्या आईला घराबाहेर न काढण्याचा विचार करणार नाहीच, पण त्यांना वाईट सुद्धा बोलणार नाही. तेव्हा बाजूलाच उभं राहून अरुण फोन करून सुमनला सांगत होता की त्याने समस्या सोडवली आहे. त्याचे असे बोलणे ऐकून सुमनला सुद्धा खूप आनंद झाला. मित्रांनो, वडीलधारी मंडळी आपल्या जीवनाची मुळे आहेत. त्यांना ओझे न मानता वरदान मानले पाहिजे. काळ बदलतो पण भावना आणि नात्याचे मूल्य कायम तेच राहते. आज आपण आपल्या मोठ्यांशी जसं वागतो तसंच उद्या आपली मुले आपल्या बरोबर वागणार. तर मित्रांनो, आजची ही छोटीशी कथा आपल्याला मनापासून आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.